संघर्षात निवड ते सुप्रिया सुळेंचं राजकीय लॉन्चिंग. sharad pawar यांना नाशिक नेहमीच जवळचे का वाटते? नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसने शरदचंद्र पवार नुकतेच प्रशिक्षण शिबिर आयोजित केले होते. तसेच कांदा प्रश्नी आक्रोश मोर्चाही आयोजित केला होता. लोकसभा निवडणुकीत घवघवीत यश देणाऱ्या नाशिकमध्ये विधानसभेत मात्र अपेक्षित यश मिळवता आले नाही. sharad pawar यांना नाशिक जिल्ह्याने सातत्याने साथ दिली आहे. या पार्श्वभूमीवर आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या तोंडावर महायुतीला शह देण्यासाठी पवारांनी नाशिकची निवड केली. वर्ष एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर काँग्रेसमधून बंडखोरी करत शरद पवारांनी पुरोगामी लोकदलाची स्थापना केली. त्यांना काही मोजक्या जिल्ह्यांनी तनामनाने साथ दिली. यात नाशिक सर्वात पुढे होता. जिल्ह्यातील sharad pawar यांच्या पक्षाचे सर्व आमदार निवडून आले होते. वर्ष एकोणीसशे नव्याण्णव राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेनंतरही नाशिकमधून sharad pawar यांचे चार आमदार निवडून आले. वर्ष दोन हजार एक खासदार सुप्रिया सुळे यांच्या राजकीय वाटचालीसाठी राष्ट्रवादी युवती काँग्रेस आणि महिलांसाठी सुरू केलेल्या यशस्विनी अभियानाची मुहूर्तमेढ नाशिकमध्येच रोवली गेली. जुलै दोन हजार तेवीस अजित पवार यांनी शरद पवारांची साथ सोडत राष्ट्रवादी पक्ष ताब्यात घेतला. त्यानंतर शरद पवारांनी जुलै दोन हजार तेवीस मध्ये राज्यातील पहिला मेळावा येवला या मंत्री छगन भुजबळ यांच्या बालेकिल्ल्यात घेतला. आता सप्टेंबर दोन हजार पंचवीस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर sharad pawar यांनी राज्यातील पहिल्या शेतकरी आक्रोश मोर्चासाठी नाशिकची निवड केली. पदाधिकाऱ्यांनी ही निवड सार्थ ठरवत मोर्चा यशस्वी करून दाखवला. एकूणच राजकीय अडचणीच्या काळात शरद पवारांना पुन्हा नाशिकनेच साथ दिली आहे. यापूर्वी नोव्हेंबर दोन हजार एकोणीस मध्ये विरोधात असूनही नाशिक जिल्ह्यातील अवकाळी पावसाचा दौरा करत sharad pawar यांनी आपणच शेतकऱ्यांचे कैवारी असल्याचे अधोरेखित केले होते. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने शशिकांत शिंदे यांच्याकडे पक्षाची धुरा सोपवली आहे. त्यांच्या नियोजनातून पक्षाचा राज्यातील पहिला आक्रोश मोर्चा नाशिकमध्ये पार पडला. यातून महायुतीच्या आमदारांना पक्षाची ताकद दाखवून देण्याचा आणि शेतकऱ्यांचे आपणच तारणहार असल्याची प्रतिमा उंचावण्याचा प्रयत्न शरद पवारांकडून झाला. पक्ष पदाधिकाऱ्यांचे प्रशिक्षण शिबिर आणि शेतकरी आक्रोश मोर्चा हा कार्यकर्त्यांना लढण्याची ऊर्जा देऊन गेला. या मोर्चातून पवार यांनी आणखी एक उद्देश साधला. कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार रोहित पवार यांच्याकडे नाशिकच्या मोर्चाचे नियोजन सोपवण्यात आले. शेती प्रश्नावर सरकारला धारेवर धरणारे युवा नेते म्हणून रोहित पवारांची प्रतिमा तयार झाली आहे.
त्याला शेतकऱ्यांचा आवाज म्हणून जोड देण्याचा राष्ट्रवादीकडून प्रयत्न राष्ट्रवादीकडून प्रयत्न या मोर्चातून दिसून आले. मोर्चाला चांगला प्रतिसाद. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या विजयाची घोडदौड विधानसभेला राखण्यात अपयश आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसने शरदचंद्र पवार नाशिकमधून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले. रविवारी चौदा सप्टेंबर रोजी नाशिकमध्ये पक्ष कार्यकर्त्यांचे प्रशिक्षण शिबिर घेण्यात आले. या शिबिराच्या पहिल्या रांगेत दिवसभर बसून पदाधिकाऱ्यांचे भाषण ऐकून घेत शरद पवारांनी पक्ष कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. तर दुसऱ्या दिवशी कांदा प्रश्नावर शेतकरी आक्रोश मोर्चा आयोजित करून आपणच शेतकऱ्यांचे खरे कैवारी असल्याचे पवारांनी पुन्हा अधोरेखित केले. राष्ट्रवादीच्या या मोर्चाला मिळालेला प्रतिसाद आणि राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न सरकारच्या निदर्शनास आले. दुसऱ्याच दिवशी कृषी मंत्री दत्तात्रेय भरणे व पणन मंत्री जयकुमार रावल यांनी तातडीची बैठक घेऊन उपाययोजना सुचवल्या. कांदा निर्यातीबाबत धोरण ठरवण्याचा अधिकार केंद्र सरकारच्या वाणिज्य व उद्योग विभागाला आहे. त्यामुळे राज्य सरकारने निर्यातीवर दुप्पट सवलत देण्याचा प्रस्ताव पाठवून दिला. आता घोषणेची प्रतीक्षा करावी लागणार आहे. यावेळी नाशिकची निवड कशामुळे? कांद्याचा प्रश्न ऐरणीवर येण्याचे मुख्य कारण लक्षात घेतले पाहिजे. देशात एकूण तीनशे लाख टन कांद्याचे उत्पादन होते. त्यातील दोनशे चोपन्न लाख टन कांदा हा देशातील जनतेला लागतो. उर्वरित कांद्याची निर्यात होते. नाफेड व एन सी सी एफ या केंद्र शासनाच्या अखत्यारीत दोन संस्थांनी एकूण तीन लाख टन कांद्याची उत्पादनाच्या एक टक्के खरेदी केली. भारत हा जागतिक व्यापार संघटनेचा डब्ल्यू टी ओ सदस्य असल्याने त्यांचे नियम पाळणे बंधनकारक आहे. त्यानुसार निर्यातदारांना एम ई आय एस अंतर्गत सवलत दिली जात होती. त्यावर जपान, अमेरिकेने आक्षेप घेतला आणि भारताला ही योजना बंद करावी लागली. त्यानंतर निर्यात केलेल्या उत्पादन शुल्क आणि करमाफी रोड टेप योजना जूनपासून लागू केली. त्याचा दर सध्या एक पूर्णांक नऊ टक्के इतका आहे. त्यात दुप्पट करण्याची तत्परता राज्य शासनाने दाखवली, पण प्रत्यक्षात हाती काहीच पडलेले नाही. कांदा उत्पादकांना जून जुलैमध्ये मिळालेल्या दरापेक्षाही कमी दर मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. याची अचूक जाण असलेल्या शरद पवारांनी कांदा प्रश्नावर आक्रोश मोर्चासाठी नाशिकची निवड केली. त्याला प्रमुख दोन कारणे आहेत. लोकसभा निवडणुकीत नाशिकच्या तीन जागांवर महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले. या निकालाने आत्मविश्वास उंचावलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे पानिपत करत महायुतीने विधानसभेच्या सर्व जागा पटकावल्या.
दोन निवडणुकांच्या निकालामध्ये फारसे अंतर नसताना इतका फरक कसा झाला याची जाणीव पवारांना झाली असेल. दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार सात आमदार या जिल्ह्यात आहेत. त्यातील तीन मंत्री असून दोन मंत्री वादात अडकले आहेत. कृषी मंत्री म्हणून ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांची कारकीर्द वादग्रस्त ठरली आहे. सभागृहात मोबाईलवर पत्ते खेळण्याची चित्रफीत व्हायरल झाल्यानंतर ॲडव्होकेट कोकाटेंना कृषी मंत्री पदावरून पायउतार व्हावे लागले. तर ओबीसी नेते आणि राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा ओबीसी आरक्षणावरून रान उठवले आहे. त्यांना शह देण्यासाठी पवारांनी आक्रोश मोर्चासाठी नाशिकची निवड केली. याचे आणखी एक कारण म्हणजे जुलै दोन हजार तेवीस मध्ये उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शरद पवारांची साथ सोडत महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतला. आमदारांना सोबत घेत त्यांनी सत्तेचा मार्ग निवडल्यानंतर शरद पवारांनी राज्यातील त्यांच्या पक्षाचा पहिला मेळावा मंत्री भुजबळांचा बालेकिल्ला असलेल्या येवल्यात घेतला होता. आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने पुन्हा नाशिककरांना साद घालत राष्ट्रवादीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा बिगुल वाजवला. सामाजिक वीण उसवली. गेल्या लोकसभा निवडणुकीत मराठवाड्याचे राजकारण विकोपाला गेल्याचे बघायला मिळाले. गावागावातील मतदार जातीपातींवर विभागला गेला. त्याचे पडसाद विधानसभा निवडणुकीतही उमटले. निवडणुकांपासून समाजांमध्ये निर्माण झालेली दरी अजूनही भरून निघालेली नाही अजूनही भरून निघालेली नाही. गावातील एका जातीचे लोक दुसऱ्या जातीच्या लोकांच्या दुकानात, घरीही जात नाहीत, इथपर्यंत परिस्थिती खालावली आहे. याविषयी पवारांनी चिंता व्यक्त केली. सामाजिक वीण उसवली असून ती राखण्यासाठी आपण कितीही किंमत मोजायला तयार असल्याचं त्यांनी नाशिकमध्ये पत्रकारांशी बोलताना सांगितलं. आरक्षणासाठी राज्य शासनाने नियुक्त केलेल्या समित्यांवर त्याच समाजाचे लोक घेतले आहेत. सरकार हे कुठल्या एका जाती धर्माचे नसावे, सर्वांना सोबत घेऊन चालणारे असायला हवे, अशी अपेक्षा व्यक्त करत त्यांनी समित्यांवर आक्षेप घेतला. मराठा आरक्षणाचे नेतृत्व करणारे मनोज जरांगे पाटील हेही जालन्याचे आहेत. त्यांच्या लढ्याला शरद पवारांचे पाठबळ असल्याचा आरोप राजकीय विरोधकांकडून कायमच होतो. याविषयी पवारांना विचारले असता त्यांनी त्याच्याशी आपला काडीचाही संबंध नसल्याचे सांगत हात झटकले आहेत. सरकारच्या निर्णयामुळे समाजात कटुता वाढत असून या सरकारला आरक्षणाचा प्रश्न वाढवायचा असल्याचे त्यांनी सांगितले. आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा असेल तर सर्वांनी एकत्रित बसून निर्णय घेण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी यासाठी नाशिकमधून निघालेल्या मोर्चाच्या आयोजनात खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार व प्रदेशाध्यक्ष व प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांची महत्त्वाची भूमिका राहिली. कर्जमाफीसाठी खासदार सुळे यांनी सरकारला एक महिन्याची मुदत दिली. एक महिन्याच्या आत निर्णय घेतला नाही तर मंत्र्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही. राज्यात अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाले आहे. राज्य सरकारने कर्जमाफीची घोषणा केली होती, त्यामुळे शेतकरी कर्जमाफीसाठी यही समय है सही समय है अशी घोषणा देत त्यांनी सरकारवर ताशेरे ओढले. सुळे यांचे नेतृत्व प्रस्थापित करण्यासाठी हा मोर्चा होता हे यत्किंचितही जाणवणार नाही याची विशेष काळजी घेण्यात आली. उत्तम जानकर यांनी मारकडवाडी येथील मत चोरीचा मुद्दा पुन्हा उपस्थित करत मतदान कशा पद्धतीने चोरीला जाते हा मुद्दा मांडला. मत चोरीचा मुद्दा काँग्रेसचे नेते राहुल गांधी प्रकर्षाने मांडत असताना त्याला पुष्टी देण्याचे काम जानकर यांनी केले. राष्ट्रवादीचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आपल्या खास शैलीतील भाषणातून युती सरकारवर टीका केली. आपल्या भाषणातून केवळ आरोपांची राळ न उडवता स्वपक्षातील नेत्यांनी काय केले पाहिजे याची जाणीवही त्यांनी करून दिली. कोण गेला कोण राहिला यापेक्षा आपल्यासोबत असलेल्या व्यक्तींना सोबत घेऊन आगामी निवडणुकांना सामोरे गेले पाहिजे अशी उभारी देत त्यांनी लोकसभेचा स्ट्राईक रेट विधानसभेला का राखता आला नाही याविषयी स्पष्टीकरण दिले. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी राज्यातील पहिल्याच कार्यक्रमासाठी नाशिकची निवड केली. निवडक साथीदारांना सोबत घेऊन या मोर्चाची आखणी केली. त्यासाठी मुंबईत बैठक घेऊन जबाबदारीचे वाटप केले. त्यांची कार्यपद्धती नाशिककरांसाठी नवीन असली तरी त्याची जाणीव कुठेही होऊ दिली नाही. स्वतः चिखलातून चालत ट्रॅक्टरवर गाडीवर बसून मोर्चा यशस्वी करण्यासाठी ते झटले. पक्षाचे सर्वेसर्वा sharad pawar स्वतः जातीने लक्ष घालून प्रत्येक गोष्ट बघत आहेत म्हटल्यावर प्रदेशाध्यक्षांची जबाबदारी अधिक वाढते. या दोन दिवसांच्या कार्यकाळात पवारांनी फक्त शहरातच नव्हे तर दिंडोरी, देवळा येथील कार्यक्रमांना हजेरी लावली. विशेष म्हणजे आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या घरी भेट देणे, सहभोजनाचा आस्वाद घेणे ही संबंधित कार्यकर्त्यांसाठी प्रेरणादायी शिदोरी असते. याचा सुनियोजित वापर करत राष्ट्रवादीने नाशिकचे प्रशिक्षण शिबिर व आक्रोश मोर्चा यशस्वी केला.